निश्चितपणे नवी मुंबई महानगरपालिका आज देशामध्ये दुसरी आणि राज्यामध्ये सातत्याने एक नंबर आहे त्याच्यामध्ये देशामध्ये आपण एक नंबर येण्यासाठी एकच बाब आमच्याकडे राहिलेली आहे ती आहे वेस्ट टू एनर्जी आणि त्याची सुद्धा आता प्रक्रिया सुरू केलेली आहे निश्चितपणे पुढील दोन वर्षामध्ये हा स्वच्छता वेस्ट टू एनर्जीचा प्रकल्प राबवल्यानंतर त्याच्यामध्ये कुठलाही मार्ग नवी मुंबईचे गुणांकन कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी होणार नाही सगळ्या क्षेत्रामध्ये आपण पुढे आहोत जे वेस्ट टू एनर्जी जे आहे आपण कंपोस्टिंग करतो आणि आयडीएफ करतो त्याच्याऐवजी एनर्जी मध्ये जर कन्वर्ट झाला तर निश्चितपणे आपण एक नंबर येण्यापासून आपल्याला पुणे रुकवू शकणार स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस पण माननीय पंतप्रधान महोदय नरेंद्र मोदीजी आपल्या राज्याचे भारतीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सर दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर आणि दादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार ही स्वच्छता ही सेवा हे कॅम्पेन आम्ही महानगरपालिकेमध्ये राबवलं या कॅम्पेन मध्ये आम्हाला सर्वात जास्त जो मार्गदर्शन मिळालं सन्मान्य खासदार नरेशजी म्हस्के इथले स्थानिक आमदार मंडासाई गणेशजी नाईक आणि इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहे या सर्वांनी स्वच्छते सेवेमध्ये खूप मोठा सहभाग घेतला आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे माहिती आहे की स्वच्छता सेवा हे एकट्याचं काम नाही आणि हे सर्व जन आंदोलन झालं आहे आणि हे आंदोलनामुळे आज नवी मुंबईचा आपण हा कायापालक करताना पाहतोय आजही आपण पाहत असेल सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या पंधरा दिवसामध्ये आपण विविध कार्यक्रम घेतले प्रत्येक स्तरापर्यंत पोहोचलो मार्केट आहे शाळेतले विद्यार्थी आहेत हॉस्पिटल आहेत त्याच्याशिवाय आपण जे हायवेज आहेत मँग्रोव आहेत आणि आपण ट्री प्लांटेशन आहेत महिलांच्या बाबतचा सॅनिटरी नॅपकिन बाबतची जनजागृती आहे कचरा विद्यावाटाची बाबतचं आपण काम आहे आणि सर्वात महत्वाचे जे आपले सफाई मित्र आहेत या सफाई मित्रांबाबतची प्रतिष्ठा समाजामध्ये चांगली राहिली पाहिजे त्यांच्यामुळे आपण आज आपण संरक्षित राहतो त्यांची सुरक्षा त्यांचं आरोग्य हे प्राधान्य ठरवून आपण हे सर्व कार्यक्रम केले मला निश्चित खात्री आहे की स्वच्छता सेवा दोन हजार चोवीस मध्ये आज शाळा शाळांमध्ये विद्यार्थ्या विद्यार्थ्यांमध्ये सोसायटी सोसायटी मध्ये प्रत्येक मार्केट मध्ये आपण पोहोचलो आणि निश्चितपणे स्वच्छता सेवाचा जो कॅम्पेन आहे तो यशस्वी झाला असं मी निश्चितपणे सांगेल आणि या कार्यक्रमाला आज आपण बघितलं असेल की बेंगलोरला होते पण तरीही रात्री दोन वाजता आल्यानंतर सुद्धा त्यांनी सकाळी या कार्यक्रमाला हजेरी लावते की त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो आभार व्यक्त करतो महानगरपालिकेमार्फत आपल्या सर्व माध्यम प्रतिनिधींचं सर्वात महत्वाचा वाटा आहे कारण आम्ही जे काय ऍक्टिव्हिटी करतो कार्यक्रम घेतो ते आपण सर्वांपर्यंत पोहोचवतात आपला सहभाग हा अत्यंत महत्वाचा सहभाग या कार्यक्रमामध्ये राहिलेला आहे आपले उद्योग आधार मी या निमित्ताने व्यक्त करतो. या मोहिमेअंतर्गत माननीय नरेंद्र मोदी साहेब आपल्या देशाचे पंतप्रधान त्यांनी देशात ही स्वच्छता चळवळ उभी केलेली आहे. की टुडे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी स्वतः या मोहिमेमध्ये उतरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अदृ सूक्ष्म पातळीवरती ही मोहीम सुरू केलेली आहे. नागरिकांचा सहभाग त्यामध्ये असावा. माझं घर ज्या पद्धतीने आम्ही स्वच्छ ठेवतो त्याच पद्धतीने माझा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे त्याच पद्धतीने माझं गाव स्वच्छ राहिलं पाहिजे माझं शहर आणि ऑटोमॅटिकली माझं राज्य आणि त्यापुढे माझा देश आणि नवी दे। मुंबई महानगरपालिकेचा यापूर्वी सुद्धा या, या स्वच्छतेच्या संदर्भात फार मोठा वाटा आहे आणि जो स्वच्छ स्वच्छता कर्मचारी आहे त्याला कर्मचारी न संबोधता स्वच्छता का का कामगार न म्हणता खऱ्या अर्थाने तो सुपर हिरो आहे या शहराचा स्वच्छता भूत म्हणा त्यांना स्वच्छता सेवक म्हणा कारण तो जी साफसफाई करतो तो स्वतः स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ही सेवा करत असतो त्यामुळे हे शहर स्वच्छ ठेवत आणि त्यामुळे त्यांच्या त्यांच्याबद्दल सुद्धा सहानुभूती निर्माण व्हावी त्यांचाही रिस्पेक्ट निर्माण व्हावा आणि प्रत्येकाच्या गुणामध्ये शरीरामध्ये स्वच्छता संदर्भात एक चांगली एक विचार निर्माण व्हावा आणि ते त्रुटीतून द्यावं क्या करता का हो तो रहा है सीईएन न्यूज देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीईएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।